कोल्हापूर जिल्हा हा महाराणी ताराबाई व छत्रपती शाहू महाराजांच्या विचारांचा जिल्हा म्हणून ओळखला जातो. काही दिवसांपूर्वी कोल्हापूर प्रवेशद्वारावरील शाहू महाराजांचे फलक फाटलेले राज्य नियोजन मंडळाचे कार्यकारी अध्यक्ष राजेश क्षीरसागर यांच्या निदर्शनास आले. शिवसैनिकांनी एकत्र येऊन क्षीरसागर यांच्या मार्गदर्शनाखाली शाहू महाराजांच्या फलकाचे अनावरण केले. शिवसेनेच्या वतीने आतापर्यंत तीन वेळा हा फलक बदलण्यात आला आहे. महानगरपालिका प्रशासनाकडून कोल्हापूरचे मुख्य प्रवेशद्वार असणाऱ्या या तावडे हॉटेल स्वागत कमानीवर दोन्ही बाजूंनी असणारे फलक नेहमी व्यवस्थित राहावे यासाठी नियमित स्वरूपात पाहणी करणारी सक्षम अधिकाऱ्यांची यंत्रणा असावी, अशी मागणी शिवसेनेच्या वतीने करण्यात आली आहे.
शहराचं प्रवेशद्वार, या प्रवेशद्वारावर असणारा हा फलक सन्माननीय राज्य नियोजन मंडळाचे कार्यकारी अध्यक्ष राजेशजी क्षीरसागर यांच्या निदर्शनाला आला की हा फलक फाटला होता आणि शिवसैनिकांनी एकत्रित येत आज या ठिकाणी या प्रवेशद्वारावरील फलकाचं अनावरण केलं आणि जो पहिला फलक फाटलेला होता हा या ठिकाणी काढून टाकला. शिवसेनेच्या वतीनं गेले तीन वेळा हा फलक बदलण्यात आलेला आहे. आमची या ठिकाणी महापालिका प्रशासनाकडे मागणी आहे की कायमस्वरूपी या ठिकाणी योग्य पद्धतीनं हा फलक लावला पाहिजे. दर सहा महिन्यांनी शिवसेनेच्या वतीनं या फलकाचं आम्हाला अनावरण करावं लागतंय. त्याचबरोबरीनं कोल्हापूर जिल्हा हा संपूर्ण देशात महाराणी ताराराणी आणि छत्रपती शाहू महाराज यांच्या यांच्या विचारातून त्याची ओळख आहे आणि याचंच प्रवेशद्वार असं दुर्लक्षित आहे, याची आम्हाला खंत वाटते. आणि शिवसेनेच्या वतीनं आम्ही या ठिकाणी मागणी करत आहोत की अतिशय आकर्षक प्रवेशद्वार प्रवेशद्वार कोल्हापूरचं असलं पाहिजे आणि या ठिकाणी कायमस्वरूपी छत्रपती शाहू महाराज आणि महाराणी ताराराणी यांची स्मृती जपणारं हे प्रवेशद्वार व्हावं अशी आम्ही या ठिकाणी शिवसेनेच्या वतीने मागणी करतो.